एकनाथ शिंदे यांनी काल वृत्तपत्राला दिलेली मुलाखत ही तंतोतंत खरी आहे. अनेक वेळेला कॅबिनेटमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांना बाहेर काढून कुणावर कारवाई करायची याची चर्चा माजी मुख्यमंत्र्यांनी केलेली होती, त्याचा मी साक्षीदार होतो असा दावा करून आणि उद्धव ठाकरेंवर आरोप करून उदय सामंत यांनी एकनाथ शिंदेंनी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीतील माहितीला दुजोरा दिला आहे.
साहेब, RATNAGIRI सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कसं वातावरण आहे, काय सांगाल?
RATNAGIRI सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये मी परवा देखील फॉर्म भरताना सांगितलं की 400 जागा ज्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी दिल्लीमध्ये असतील त्याच्यामध्ये नारायणराव राणे असतील आणि फार मोठ्या मताधिक्यानं असतील.
साहेब, विनोद पाटील आणि तुमची या ठिकाणी भेट झालेली पाहायला मिळते, नेमकी काय चर्चा झाली आणि ते
काल रात्री उशिरा विनोद पाटील आणि माझी भेट झाली, माझी त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आज मुख्यमंत्री महोदय देखील कदाचित त्यांची भेट घेण्याची शक्यता आहे. सकारात्मक चर्चा झालेली आहे, जी अपेक्षित आहे ती चर्चा झालेली आहे. आणि विनोद पाटील हे काय आजचेच माझे मित्र नाहीत. मी ज्यावेळी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळी ते माझ्यासोबत काम करायचे, त्यावेळी मित्रत्वाच्या भावनेनं देखील काही गोष्टी चर्चेमध्ये आलेल्या आहेत. त्याचा आउटपुट नक्की या 2 दिवसामध्ये आम्हाला मिळेल.
पण त्या
सर, प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात आपण कधी करणार आहे?
प्रचाराला सुरुवात झालेली आहे. विभागनिहाय, वॉर्डनिहाय शिवसेना भाजपचे कार्यकर्ते एकत्र काम करतायत, अतिशय एकदिलानं काम करतायत. मी देखील 26 तारखेपासून या प्रचारामध्ये पुढचे काही दिवस सहभागी होणार आहे. पण एक निश्चित आहे की जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे त्या वातावरणामध्ये ही जागा देखील फार मोठ्या फरकानं निवडून येईल अशी शक्यता फार मोठ्या पद्धतीने निर्माण झालेली आहे. फक्त आता मताधिक्य किती मिळणार आहे हे मोजायचं आहे.
साहेब, विनायक राऊत असं म्हणतात की 2.5 लाखाच्या मताने आमचा विजय नक्की होईल म्हणून.
शेवटी प्रतिस्पर्धी उमेदवार हा माझा 2.5 लाखांना पराभव होईल असं कसं काय आपण अपेक्षा करू शकतो म्हणण्याची. शेवटी ते उमेदवार आहेत, ते 2.5 काय 5 म्हणतील, कदाचित ते हे पण म्हणतील जेवढं मतदान होईल ते सगळं मलाच पडणार आहे. त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावर मी काय बोलणं योग्य नाही, पण आमचा उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं जिंकेल ही कार्यकर्त्यांच्या वतीनं मला खात्री आहे.
RATNAGIRI विधानसभा आपला मतदारसंघ आहे, आपण याच्यात कितीचं लीड देऊ शकता?
नाही नाही, लाईव्ह लाईव्ह.
सांगण्यापेक्षा, पत्रकार परिषदेत बोलण्यापेक्षा 4 तारखेला दिसेल ना.
सर, काल मुख्यमंत्र्यांनी.
साहेब, आपल्या गाडीवर हल्ला झाला होता, तर त्याच्यामध्ये काय अपडेट पाहिजे?
नाही, हल्ला झाला, असे हल्ले आता भरपूर व्हायला लागलेले आहेत. मी त्याला काही भीक घालत नाही. पोलीस यंत्रणेकडे तक्रार दाखल झालेली आहे, पोलीस त्याच्यावर कारवाई करतील.
तर मुख्यमंत्री म्हणाले होते की मला आणि फडणवीसांना अटक करण्याचं षडयंत्र होतं, की संजय राऊत असं म्हणाले की फोन टॅपिंग प्रकरणामध्ये कदाचित फडणवीसांना अटक होऊ शकते या भीतीनं त्यांनी शिंदेना फोडलं आणि त्यामुळेच हे सरकार बनलं.
एकनाथ शिंदे साहेबांनी एका वर्तमानपत्रामध्ये काल जी मुलाखत दिलेली आहे ही तंतोतंत खरी आहे. कारण अनेक वेळा कॅबिनेटला देखील अधिकाऱ्यांना बाहेर काढून कोणावर कारवाई करायची ही चर्चा मागच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली होती, याला मी साक्षीदार आहे. त्याच्यामुळं सकाळी 9:30 वाजता काय पत्रकार परिषद झाली ही मी बघितलेली नाही, मी बघत नाही आणि महाराष्ट्रातली जनता देखील बघत नाही.